हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे फोटोमध्ये नाहीसे होत जाणारे चेहरे. पुण्यातील एका जुन्या सोसायटीत सुमेधा कुलकर्णी राहत होती. नवरा, मुलगा, सून आणि दोन नातवंड. नवरा शरद कुलकर्णी यांचं निधन 5 वर्षांपूर्वी झालं होतं. तरीसुद्धा घरात शांती होती. रोज संध्याकाळी ती लिव्हिंग रूममध्ये दिवा लावताना शरद यांचा फोटो पुसायची एक सवय झाली होती. यात त्या खोलीच्या भिंतीवर एक मोठा कौटुंबिक फोटो फ्रेम लावलेला होता. ज्या दिवशी शरदचा 60वा वाढदिवस झाला होता, त्या दिवशी काढलेला. फोटोमध्ये सगळे, सुमेधा, शरद, मुलगा निखिल, सून मृणाल आणि दोन्ही नातवंडं तेज, कीर्ती, हसत उभे होते. तो फोटो म्हणजे तिच्यासाठी कुटुंबाचा आरसाच होता. पण त्या हसण्यात एक दिवस शांतता झिरपू लागली. एके सकाळी सुमेधाने साफसफाई करताना फोटोवर नजर गेली. काहीतरी वेगळं जाणवलं. फोटोमध्ये तेज, तिचा मोठा नातू, दिसत नव्हता. अरे, हे काय? कोणीतरी दुसरा फोटो टांगला की काय? ती जवळ जाऊन बघते. नाही, बाकी सगळे आहेत, पण तेज गायब आहे. फोटोच्या मागे पाहते, दुसरा फोटोही नाही. कदाचित छायाचित्र फिकट झालं असेल, ती मनात म्हणाली आणि पाण्याने पुसलं, पण चित्रात बदल झाला नाही. त्या रात्री तेज शाळेतून परत आला नाही. शोधाशोध झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी बातमी आली, शाळेच्या बसचा अपघात झाला होता, तेज तिथेच गेला होता. सुमेधा निःशब्द झाली. तिला वाटलं योगायोग असेल, पण तिच्या मनात तो फोटो कोरला गेला, जणू त्यानं आधीच इशारा दिला होता. काळ पुढे गेला. महिन्याभरानं सगळं हळूहळू शांत झालं. पण एके दिवशी पुन्हा सुमेधाला त्या फोटोवर नजर गेली. यावेळेस मृणाल, तिची सून, फोटोमधून गायब होती. देवा, नाही, हे स्वप्न आहे, ती घाबरली. ती फोटो हातात घेऊन निखिलकडे गेली, पण फोटो पाहता तो हसला. आई, हे सगळं तुझ्या कल्पना आहेत. प्रकाश पडल्यामुळे फिका दिसतंय. ती गप्प राहिली. पण दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांचा फोन आला. मृणालची कार घाटात उलटली होती, ती जागीच मेली होती. सुमेधाच्या हातून फोटो खाली पडला. तिच्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. ती म्हणाली, हे घर काहीतरी सांगतंय, कुणालाच दिसत नाही. सुमेधाने फोटो एका कपाटात ठेवला, पण दुसऱ्या दिवशी तो पुन्हा भिंतीवर लटकलेला होता. कोण ठेवतंय हा फोटो परत? ती विचारात पडली.
त्या रात्री तिला स्वप्न पडलं. शरद कुलकर्णी तिच्यासमोर उभे होते. ते शांत आवाजात म्हणाले, "जे दिसतंय ते भविष्य नाही सुमी, तो इशारा आहे. तू बदल पाहतेस कारण तुला ते थांबवायचं आहे." ती घाबरली. "मी काय करू शरद? फोटोमधून जो नाहीसा होतो, त्याचं आयुष्य संपतं. मी कसं थांबवू?" शरद म्हणाले, "फोटोवरचा शाप तोडायचा असेल तर त्याचं कारण शोध. आठव, त्या दिवशी फोटो कोणी घेतला होता?" ती जागी झाली. हात थरथरत होते. तिला आठवलं, तो फोटो घेतला होता तिच्या मुलाने, निखिलने. पण कॅमेरा त्याचा नव्हता. तो कॅमेरा त्याने जुन्या फोटोग्राफी शॉपमधून सेकंड हँड घेतला होता. दुसऱ्या दिवशी सुमेधा त्या दुकानात गेली. राज फोटो सर्व्हिस नावाचा छोटा जुना फोटो स्टुडिओ. काउंटरमागे एक म्हातारा बसला होता. "बाई, तो कॅमेरा आठवतो का तुम्हाला? 5 वर्षांपूर्वी घेतला होता माझ्या मुलानं." तो म्हातारा तिच्याकडे निर्विकारपणे पाहू लागला. "हो, तो कॅमेरा मी विकला होता, पण त्यातल्या फिल्म कोणी वापरू नये असं सांगितलं होतं." "का बरं?" तो कुजबुजला. "त्या फिल्ममध्ये एक मृत व्यक्तीचं शेवटचं छायाचित्र होतं. जो तो फिल्म वापरतो त्याच्या कुटुंबावर मृत्यूची सावली पडते. फोटोमधून लोक नाहीसे होतात आणि ते खरंच मरतात." सुमेधाच्या पायाखालचं जग सरकलं. ती घरी धावत आली. फोटोकडे पाहिला. आता तिथे निखिल गायब होता. "नाही, मी हे होऊ देणार नाही," ती ओरडली. ती मंदिरात गेली. निखिलला फोन केला, "घरी येऊ नकोस, काहीतरी वाईट होणार नाही." पण फोन कट झाला. संध्याकाळी बातमी आली, निखिलचा ऑफिसला जाताना अपघात झाला. सुमेधा कोसळली. घरात एकटी उरली. भिंतीवरील फोटोमध्ये आता तीच उरली होती. एकटी. ती ठरवते, हा फोटो नष्ट करायचाच. ती त्याला फाडते, पण जाळत नाही. ती जाळायचा प्रयत्न करते, पण धूर उठतो आणि शरदचा आवाज पुन्हा येतो. "सुमी, या फोटोचा अर्थ मृत्यू नाही, तो स्मृती आहे. जसं लोक नाहीसे होतात, तसं तू त्यांच्या आठवणी जपतेस. पण जोपर्यंत तू भीती ठेवशील, तोपर्यंत मृत्यूचा फेर सुरू राहील." सुमेधाचे डोळे भरतात. ती फोटोसमोर दिवा लावते, हात जोडते आणि म्हणते, "आजपासून तू माझ्या भीतीचा नव्हे, तर आठवणींचा फोटो आहेस." त्या रात्रीनंतर फोटो कायमचा बदलणं थांबलं. फोटोमध्ये सगळे परत दिसले. तेज, मृणाल, निखिल, शरद आणि ती स्वतः.
काही वर्षांनंतर सोसायटीतील नवी बाई जेव्हा त्या घरात राहायला आली, तेव्हा भिंतीवर तोच फोटो दिसला. ती म्हणाली, हा फोटो किती सुंदर आहे ना? सगळे किती हसतायत. फोटोतील सुमेधा मात्र आता हसत नव्हती. ती शांत, गंभीर नजरेने त्या बाईकडे पाहत होती. ही कथा मृत्यूचा फोटो याबद्दल नसून आठवणीच्या अमरतेबद्दल आहे. जीव संपतो, पण भावनांचा ठसा कायम राहतो. कधी कधी आपली भीतीच मृत्यूला जन्म देते आणि स्वीकारच त्याला थांबवतो. फोटोमधून नाहीसे होणारे चेहरे खरं तर मरणाऱ्या शरीरांचे नव्हे, तर मिटणाऱ्या आठवणींचे प्रतीक होते. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.